परदेशी शेअर बाजारात गुंतवणुकीवर चांगला परतावा देण्याच्या आमिषाने चार जणांची सतरा लाखाची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी मिरजेतील मौलासाब हसन कोल्हार, राहणार दत्त कॉलनी, मिरज याच्या विरुद्ध ग्रामीण पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मौलासाब कोल्हार याने परकीय चलनात परदेशी शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास एक लाखावर दहा महिन्यात दीड लाख परतावा देण्याचे आमिष दाखवले होते. यासाठी त्याने त्याच्या के असोसिएट कंपनीच्या बँक खात्यावर सोनल ताकदवार यांचे तीन लाख सत्तर हजार रुपये, संजय तुकाराम माईन यांचे दोन लाख चाळीस हजार रुपये, राजू गाडेकर यांचे एक लाख व भास्कर होनकांबळे यांचे दहा लाख असे एकूण सतरा लाख दहा हजार रुपये घेतले. मात्र दोन वर्षानंतरही परतावा मिळाला नसल्याने त्यास विचारणा केल्यानंतर त्याने पैसे परत देण्याबाबत टाळाटाळ सुरू केली. त्यानंतर फोन बंद करून तो गायब झाला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच सोनल ताकदराव यांच्यासह चौघांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली. सोनल व इतर चार जणांना सतरा लाखाला गंडा घातल्याबद्दल मौलासाब कोल्हार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याने आणखी काही जणांना गंडा घातल्याची शक्यता असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गुरव यांनी सांगितले.